नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग जिल्हा परिषद गटात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजप विरोधी काँग्रेस अशा संघर्षात आता काँग्रेसचे पारडे जड होताना दिसत आहे. जनस्वराज्य शक्ती पक्षाचे आरगचे माजी सरपंच तथा तंटामुक्त समितीचे अध्यक्ष एस आर पाटील यांनी खासदार विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत काँग्रेसला आपला जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे आरग गटातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या आरग गटात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या गोटात उत्साहाचे वातावरण आहे. सध्याच्या निवडणुकीच्या रिंगणात आरग जिल्हा परिषद गटात सौ प्राजक्ता प्रशांत चौगुले, आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गण दीपक कवाळे उभे आहेत. आरग येथे आयोजित करण्यात आलेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत खासदार विशालदादा पाटील यांनी एस आर पाटील यांच्या निर्णयाचे स्वागत केले. आरगच्या विकासासाठी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी खंबीर नेतृत्वाची साथ मिळणे ही काँग्रेससाठी जमेची बाजू आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. एस आर पाटील यांचा आरग परिसरात मोठा जनसंपर्क आहे. त्यांनी दिलेल्या या पाठिंब्यामुळे भाजपसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. जिल्हा परिषदेसाठी सौ प्राजक्ता चौगुले आणि पंचायत समितीसाठी दीपक कवाळे यांना या पाठिंब्याचा मोठा फायदा होईल, अशी चर्चा आता गावागावात रंगली आहे.
या उमेदवार दिलेले आहेत. त्याचबरोबरीनं पंचायत समितीसाठी दीपक उर्फ आप्पासाहेब दादासाहेब कवाळे हे या ठिकाणी आपण उमेदवार दिले. मोठं गाव आहे म्हणून मोठ्या गावात जिल्हा परिषद, पंचायत समिती दोन्ही उमेदवारी आपण आरगेला दिलेली आहे. आरगेनी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत चांगल्या पद्धतीनं काम करून मताधिक्य गावातनं या ठिकाणी दिलं होतं. 850 मताचं लीड यावेळी दिलं होतं आणि प्रत्येक जण खुलं खुलं प्रचारही करू शकत नव्हतं. आताही मला काळजी होती, आता बापूचं काय होणार, बापू गेले, जनसुराज गेले काय, पण बापू सुद्धा आता बापू सुद्धा आपल्या ओपनली आपल्या प्रचारात आहेत. अरुणदादा आहेतच. प्रशांत गेले बरेच वर्ष सामान्य लोकांची कामं करण्यात पुढे पुढे अग्रेसर असतो आणि त्यामुळे ह्या वेळेला काँग्रेस पक्षाकडे ही जागा मिळाली तर प्रशांतच्या घरात सीट द्यायची आपण निर्णय घेतला होता. त्या पद्धतीने आपण ही उमेदवारी दिलेली आहे. अजूनही काही लोक नाराज असणार स्वाभाविक आहे. मोठं गाव आहे, जिल्हा परिषदेचं सदस्य होणं हे प्रत्येकाची इच्छा असणार. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे एवढी का संघर्ष आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसच जिल्हा परिषदेवर झेंडा फडकणार आहे, काँग्रेसची सत्ता आहे.